नमस्कार, आज आपण आलेलो आहे जंजाळा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो तालुका सिल्लोड व जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे येतो व हा किल्ला माझा 431 नंबर किल्ला आहे, 431 नंबर.
जंजाळा किल्ल्यावर आपण आता आलेलो आहे. हे पाहू शकतो जंजाळा किल्ल्याची तटबंदी या ठिकाणी पाहायला भेटत आहे. खूप मोठा किल्ला आहे या. आपण हा पूर्ण आज एक्सप्लोअर करणार आहे. तर चला पाहू किल्ले जंजाळा. ठिकाणी आपणाला जंजाळ्याचा हा तलाव मोठा पाहायला भेटत आहे. खूप मोठा तलाव आहे. समोरच्या बाजूस बांधकाम केलेलं पाहायला भेटत आहे. पूर्ण किल्ला आपण आज पाहणार आहोत. आपण ते जे दिसत आहे आपणाला गेट आहे तिथं मेन, त्या गेटपासून आपण आलेलो आहे. पाहू शकतो अशा मार्गाने पण आलो होतो व आपण आता हा जो शेवटचा बुरुज आहे तो पाहायला निघालेलो आहे. त्या ठिकाणी सुद्धा तटबंदी बुरुज आहे. पूर्ण आपण बाहेरून पहिला पाहून घेऊ, कारण पसारा खूप मोठा आहे किल्ल्याचा. त्याच्यामुळे जेवढे जेवढे मेन मेन करता येईल तेवढे आपण पॉईंट करून घेऊ. ठिकाणची आपण त्या ठिकाणी पोचलेलो आहे. अशी तटबंदी पाहायला भेटत आहे इथे व या ठिकाणावरून हा दरवाजा पाहायला भेटतो. हे पाहू शकतो आपण असे आपणाला या ठिकाणी असा हा बहुतेक वाडा असावा, त्याचे व्यवस्थित अवशेष पाहायला भेटत आहे. त्या ठिकाणी एक वास्तू आहे, तसेच त्याही ठिकाणी आहे, तसेच त्या ठिकाणी सुद्धा आहे. एक बुरुज आहे. असा हा अवशेषाचा भाग या ठिकाणी पाहायला भेटत आहे. खूप मोठा किल्ला आहे, त्याच्यामध्ये आपण पूर्ण करत आहोत हा किल्ला. या ठिकाणी वर जाण्यासाठी आपणाला व्यवस्थित असा पायरी मार्ग आहे. या ठिकाणी या बुरुजावर जाण्यासाठी हे पाहू शकतोय. आता आपणाला या ठिकाणावरून सर्व बाजू व्यवस्थित पाहता येईल. हे पाहू शकतोय पूर्ण किल्ल्याचा नजारा एका नजरेच्या टप्प्यातून या ठिकाणावरून पाहायला भेटत आहे आपणाला. त्याही ठिकाणी पाहू शकतो आपण तटबंदी किंवा त्या ठिकाणी काहीतरी बांधण्यात आलेलं आहे. हे असा परिसर, हा या बाजूचा परिसर व हा एक या ठिकाणी बुरुज पाहायला भेटत आहे. मोठा आहे खूप.
पूर्ण तटबंदी या ठिकाणी पाहायला भेटत आहे व त्या बाजूला एक तिथं बुरुज आहे, दरवाजा असावा तोही पाहू आपण. या बाजूला आल्यानंतर या अशा वास्तूंचे अवशेष पाहायला भेटत आहेत आपल्याला. वाडा असावा, मोठा आहे वाडा. काठी हातात घेतो एखादी असावी. पाहू शकतो असा वाडा, वाड्याचे अवशेष आहेत. दरवाजा आहे बहुतेक हा. दोन्ही बाजूला दोन भक्कम बुरुज आहेत. बघा या बाजू वेताळवाडीकडून येणारा मार्ग आहे. ते पाहू शकतो दोन बुरुज भक्कम, दरवाजा पडलेला आहे याचा. हा परिसर पाहून आपण आता जो समोर बाकीचा भाग आहे तो पाहण्यासाठी जात आहोत. हा दरवाजा आहे वेताळवाडी दरवाजा असावा, वेताळ दरवाजा व्यवस्थित पाहिलेला आहे. बरेच अवशेष आहेत. हा दरवाजा आपण आता हा दरवाजा पाहिलेला आहे. खालून वेताळवाडीकडून आलेला रस्ता आहे हा वेताळगड किल्ल्याकडून, तो पाहून आपण पुढच्या प्रवासाला निघत आहे. असा हा एक सुकलेला तलाव या ठिकाणी पाहायला भेटत आहे. तलावच आहे हा, पाणी सध्या नाही तलावात काही. एका तलावामध्ये आपण सुरुवातीला जो पाहिला त्या तलावामध्ये आपल्याला पाणी आहे, परंतु बाकीच्या ठिकाणी हा वेताळ दरवाजा आपण पाहायला आलेलो आहे. या बाजूला अगोदरसुद्धा आपण दाखवला, पुन्हा एकदा आपण व्यवस्थित पाहू. या बाजूला दोन्ही बाजूला दोन बुरुज आहेत भक्कम असे व खाली वेताळवाडी समोर. या बाजूला आपण आल्यावर आपणाला समोरच्या बाजूस त्या ठिकाणी वेताळवाडीचा किल्ला पाहायला भेटत आहे. समोरच्या डोंगरावर तो जो दिसत आहे तो
वेताळवाडीच्या दरवाजापासून समोर धरणाच्या वरच्या बाजूला आपण वेताळवाडीचा किल्ला पाहू शकतो. आता आपण वेताळ दरवाजा पाहिलेला आहे व आता आपण किल्ल्याचा बाली किल्ला पाहण्यासाठी जाऊया. तर चला आता आपण जाऊया. गडाच्या कोणत्याही बाजूवर गेल्यानंतर ही जी वास्तू आहे बाली किल्ल्यावरची ती लक्षात ठेवायची, की प्रत्येक जागेवरून आपल्याला ती दिसती व हरवण्याची पण शक्यता कमी आहे.
या ठिकाणी एक आपणाला बुरुज पाहायला भेटत आहे व या बाजूला असणारा हा भक्कम तलाव पाहायला भेटत आहे. खूप मोठा बांधीव तलाव आहे. गड खूप मोठा असल्यामुळे या ठिकाणी भरपूर अवशेष पाहायला भेटतात आपणाला. खूप मोठा किल्ला आहे. आपण ही जी वास्तू आहे ती पाहायला जात आहे गडावरची. खूप मोठा परिसर आहे, अवशेष संपन्न किल्ला. ही एक वास्तू या ठिकाणी आहे. ही वास्तू पाहून आपण आता पुढील वास्तू पाहण्यासाठी जाणार आहोत. हे असे अवशेष आहेत, परंतु आत जायला रस्ता सापडत नाही आपल्याला. ठीक आहे, शोधू आपण. या बाजूने रस्ता आहे, अशी तटबंदी पाहायला भेटत आहे. पाहू शकतो बालेकिल्ल्याचा भाग. त्या बाजूने बघायला भेटले तर बरं होईल. गाडी आपली येऊ शकते या बाजूला आरामशीर. फायनली आपण सर्व चारी बाजूनी फिरून रिटर्न आलो, परंतु आपणाला या ठिकाणी त्या ठिकाणी जाण्यासाठी कुठंच रस्ता नाही सापडला. सर्व बाजूनी ही मासराळाची झाडं आहेत, त्याच्यामुळे खूप त्रास होतो आहे. ही वास्तू आपण आता मगाशी पाहिलेली आहे. हा या ठिकाणी एक चौतारा पाहायला भेटतोय व आपण आता परतीच्या मार्गाला निघत आहोत. चला, तो आहे बालेकिल्ला आहे, टॉपचा भाग सर्वात गडाचा, परंतु त्या ठिकाणी पोहोचणं खूप मुश्किल आहे, त्यामुळं आपण रिटर्न जात आहे. हा एक तलाव या ठिकाणी पाहायला भेटतो, बांधीव तलाव आहे, पाहायला भेटत आहे अशी पूर्ण.
या ठिकाणी एक आपणाला असे दोन शिलालेख पाहायला भेटत आहेत व्यवस्थित असे आणि आत मस्जिद आहे पाहिजे. या बाजूला आपणाला अशा काही वास्तू पाहायला भेटत आहेत व ही अशी कबर आहे.
या रोडवरून असं आल्यावर येथे आपण हा तलाव पाहू शकतो. तळ्यापासून थोडं पुढे आल्यानंतर येथे पाहू शकतो एक दरवाजा किंवा कोठार पाहू शकतो आपण. हे येथे आपल्याला दिसून येत आहे. थोडी पडझड झालेली आहे, पण आपल्याला चांगले तिथं अवशेष दिसून येतात. तिथे आपण लास्टला हा एक छोटा बुरुज पाहू शकतो. खूपच लांबपर्यंत हा बुरुज आहे.
आणि या ठिकाणी आपण आता ती वास्तू पाहिली होती व त्याच्या बाजूला एक बुरुज पाहायला भेटत आहे. ही माचीच म्हणावी लागेल आपल्याला एक प्रकारची.
ती समोरची माची आहे.
या ठिकाणी आपणाला असा एक दरवाजा पाहायला भेटत आहे. हाही आपण आत जाऊन व्यवस्थित पाहू शकतोय. आतमध्ये आपणाला असं कोठार पाहायला भेटत आहे. आरपार त्याही बाजूला आहे. पाहू शकतोय असा दरवाजा आहे या बाजूला. समोरच्या बाजूस मेन एंट्रन्स आहे, तिथून आत आल्यानंतर या ठिकाणी आपण असा दरवाजा पाहू शकतो. आपण हा गडाचा शेवटचाच अवशेष बोलू शकतो व आपण आता हा हे पाहून परतीच्या प्रवासाला जात आहे. सर्व गड पाहून व्यवस्थित झालेला आहे आपला. आता ठिकाणी छोटासा बुजलेला दरवाजा आपणाला पाहायला भेटत आहे, त्याही ठिकाणी आहे. व ही अशी तटबंदी. सर्व भाग पाहून आपण जय हिंद जय महाराष्ट्र. आता हा एक वाडा असा उभं आल्यानंतर त्याचे अवशेष पाहायला भेटत आहेत. पूर्ण किल्ला पाहून आपण आता चला, पूर्ण किल्ला पाहून झालेला आहे आपला आता. आणि आता आपण जाणार आहे वेताळवाडीच्या अगोदर ज्या घटोत्कच लेण्या आहेत त्या पाहण्यासाठी.
तुम्हाला जंजाळा किल्ल्याचा व्हिडिओ कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा.
भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र. पाहत राहा आपला Jay adventures हा चॅनल.